नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभेत महाविकास आघाडी व महायुती दोन्हीकडून विजयाचा दावा. दारव्हामध्ये झळकले माणिकराव ठाकरेंच्या विजयाचे बॅनर, तर सतत 2 दिवसापासून संजय राठोड यांचा विजय गृहीत धरून दिग्रस येथे सुरू आहे फटाक्याची आतिषबाजी. मूळ मुद्दे सोडून जातीवर आधारित होत आहे विजयाची गोळाबेरीज. दारव्हा व नेर तालुक्यात निर्णायक आघाडी मिळाली तरच माणिकराव ठाकरेंचा विजय निश्चित, तर दिग्रस तालुक्यात धनुष्यबाणाची बल्ले बल्ले. दिग्रस विधानसभेचा पुढचा आमदार कोण हे अवघ्या काही तासानंतर ठरणार आहे. महायुतीकडून संजय दुलीचंद राठोड तर महाविकास आघाडीकडून माणिकराव गोविंदराव ठाकरे यांच्यात दुरंगी सामना होणार आहे. नेर, दारव्हा व दिग्रस शहरात पंजा जास्त चालला तर तीनही तालुक्यातील ग्रामीण भागात धनुष्यबाण चालल्याचे बोलल्या जाते. शेतमालाला भाव, वाढती महागाई, लाडकी बहीण, विकास, 2019 ते 2024 पर्यंत घडलेल्या राजकीय घडामोडी, जुनी पेन्शन इत्यादी मुद्दे या निवडणुकीमध्ये निश्चित चर्चेला गेले. मात्र विजयाचे गणित काढताना केवळ जात हा आधार घेऊन कोण विजयी होईल हे समर्थकाकडून ठरविले जात आहे. माणिकराव ठाकरे यांचा विजय निश्चित समजून त्यांच्या समर्थकांनी दारव्हा येथे माणिकरावांच्या विजयाचे बॅनर झळकविले, तर संजय राठोड यांचा विजय निश्चित समजून दिग्रस येथे गेल्या 2 दिवसापासून फटाक्याची आतिषबाजी सुरू आहे. नेर व दारव्हा तालुक्यात जर का धनुष्यबाणाला आघाडी मिळाली तर संजय राठोड यांचा विजय निश्चित आहे आणि जर का दारव्हा व नेर तालुक्यात माणिकरावांनी निर्णायक आघाडी घेतली तरच त्यांचा विजय सुकर होईल, कारण दिग्रस तालुक्यामध्ये ग्रामीण भागात धनुष्यबाण सपाटून चालला असल्याचा दावा शिवसेनेने केला आहे. तर देशमुख, मराठा, कुणबी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर ओबीसी व मुस्लिम समाजामध्ये पंजा जास्त चालल्याचा दावा काँग्रेसकडून होत आहे. तर 19,000 बाहेर गावी असलेले मतदार, उच्चवर्णीय व बंजारा समाजात एकतर्फी धनुष्यबाण तर चाललाच, परंतु इतर सर्व समाजाने धनुष्यबाणाला मतदान दिल्याचा शिवसेनेचा दावा आहे. उद्या दुपारपर्यंत चित्र नक्की स्पष्ट होणार आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.